नमस्कार. एक अत्यंत महत्त्वाचा विषय अ, karjmafiशी या संदर्भात अ, उद्भवतोय. हा प्रश्न वारंवार अ, शेतकऱ्यांमार्फत व्हिडिओच्या कमेंटमध्ये येतोय सारखाच. karjmafiशी निगडीत हा प्रश्न आहे. कारण आता जरी karjmafi लांबली असेल तरी शेतकऱ्याला परत एकदा भुईबाबडी आशा लागलेली आहे की जून सव्वीस अखेरीस काही ना काही अ, होईल हालचाली आणि कर्ज हे माफ होईल. परंतु आता शेतकऱ्याला ही चिंता सतवत आहे की जे कोणी रेग्युलर आहेत किंवा नियमित कर्ज फेडणारे आहेत त्यांचं काय होणार, म्हणजे त्यांचं कर्ज माफ होणार का एक, किंवा नियमित कर्ज फेडणाऱ्यांनी आता जे काही मार्च महिना येणार आहे तर त्यांनी कर्ज नवजुनं न करणं किंवा नुसतं व्याज न भरणं किंवा रिन्युअल जे करतात ते न करता थांबलेलं फायद्याचं राहील का, किंवा मागच्या जे काही दोन karjmafiचा अनुभव आहे, दोन हजार सतराची छत्रपती शिवाजी महाराज karjmafi योजना आहे, महात्मा दोन हजार एकोणावीसची महात्मा ज्योतिबा फुले karjmafiचा अनुभव आहे, मग याच्या आधारावरती जर मी नियमित कर्जदार असेल तर मला काय मिळणार आहे, मी काय अपेक्षा करू शकतो या karjmafiची, हा प्रश्न वारंवार विचारण्यात येत आहे. त्याबद्दल थोडक्यात हे काही सांगण्याचा मी प्रयत्न करणार आहे जे मागच्या अनुभवाच्या आधारावरती आहे, जे नियमाच्या आधारे आहे, मागच्या ज्या काही दोन तीन karjmafi आहेत आणि याही karjmafi किंवा किंबहुना कंसात कर्जमुक्ती जे सांगितण्यात आलेलं आहे यामध्ये काय होऊ शकतं त्या शेतकऱ्यांचं हे थोडक्यात पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ महत्त्वाचा आहे, शेवटपर्यंत पहा जर तुम्ही नियमित कर्जदार असाल तर, आणि त्या मित्रासोबत, शेतकरी मित्रासोबत हा व्हिडिओ शेअर करा जो नियमित कर्ज फेडतोय, म्हणजे त्याला निर्णय घ्यायला सोपं जाईल. एक तर पूर्ण फेडायचं आहे का थकीत राहायचं आहे का नवं जुनं करून घ्यायचं आहे. चला तर मग माहितीला सुरुवात करूया. मित्र हो, दोन हजार सव्वीस जून पर्यंत जी karjmafi होणार आहे तर सर्वप्रथम हे लक्षात घेऊया की आता ही सर्वसाधारण karjmafi नसणार आहे, म्हणजे सरसकट karjmafi नसणार आहे, यामध्ये कर्जमुक्तीही होणार आहे. आता न भूतो न भविष्य यावेळेस काही अटी शर्ती वेगळ्या पावलानं किंवा वेगळ्या दरवाजानं मांडण्यात आलेल्या आहेत. त्या कोणत्या? समिती गठन करणं, त्या समितीचा अहवालावरती अभ्यास करणं आणि त्याच्यानंतर त्या समितीमार्फत जे निकष लावण्यात येतील त्या निकषामध्ये कोणता शेतकरी खरा उतरतो त्यालाच karjmafi देणं. आता यामध्ये त्यांनी सांगितलं की कर्जमुक्तीकडे आपण वळणार आहोत, खरे लाभार्थी शोध शोधण्यात येत आहेत. मग यामुळं अटी शर्ती आणखी टाईट होणार आहेत. म्हणजे जर का तुमचं पॅनवरचा व्यवहार जास्त असेल, तुम्ही भू भूधारक असाल किंवा तुमच्याकडे आणखीन दुसरा कुठला तरी जोड व्यवसाय असेल तर कदाचित तुम्हाला या karjmafiमध्ये पात्र केलं जाणार नाही. मग तुम्ही नियमित कर्ज फेडणारे असाल किंवा तुम्ही थकीत जरी ठेवलं तरी तुम्हाला यामध्ये karjmafi मिळणार नाही. यासोबतच दुसरी महत्त्वाची गोष्ट की ज्याही वेळेस karjmafi जाहीर होईल त्यावेळेस एक तारीख देण्यात येईल की या तारखेपासून या तारखेपर्यंत जितकेही थकीत खातेदार होते, दोन हजार सतराची जी karjmafi होती त्यामध्ये सांगण्यात आलं होतं की जून दोन हजार पंधरा ते दोन हजार सतरा पर्यंत जेवढ्यांचेही कर्ज थकीत होते, हे लक्षात घेणं महत्वाचं आहे. ज्यांचं थकीत कर्ज असतं त्यांनाच karjmafi मिळते. आता हे थकीत कर्जदार कोण असतात तर ते महत्वाचं आहे. ज्यांनी नवजुनं नाही केलं दोन हजार एकोणावीस वीस पर्यंत थकीत कर्जदार म्हणजे एनपीए कर्जदार कोण असायचे, जे लगातार तीन वर्ष त्यांचं कर्जाचं नवजुनं करत नाहीयेत. म्हणजे तीन वर्ष तुम्ही त्या खात्यावरती रुपया जरी नाही भरला तर तुम्ही एनपीए मध्ये जाता, थोडक्यातच थकीत खातं ह्याला जे काय मराठीत आपण म्हणतो. परंतु आता काय झालेलं आहे, मागच्या दोन तीन वर्षापासून जर का एकही वर्ष म्हणजे चालू वर्षाच्या नंतर चोवीस बारा महिने झाले आणि त्यानंतर विहित मुदतीत जर तुम्ही बारा महिन्याच्या आत त्या पीक कर्जाला नवजुनं नाही केलं तर तुम्ही थकीतमध्ये जाता डायरेक्टली. पहिले तीन वर्षाचं होतं, आता डायरेक्टली त्याला थकीतमध्ये घेण्यात येत आहे. मग जर का आता या वर्षी शेतकऱ्याला जर आठ शर्तीमध्ये सांगितलं की दोन हजार एकोणावीसच्या नंतर म्हणजेच दोन हजार वीस ते दोन हजार बावीस मध्ये ज्यांचं कर्ज थकीत होतं केवळ त्यांना त्यांनाच karjmafi मिळणार आहे. तर जे शेतकरी आता थकीत राहू पाहताय किंवा ते नवजुनं न करता या आशेवरती असतील की कर्जमाफीमध्ये माझं नाव येईल, तर ते साफ चुकीचं आहे. कारण ज्या मागच्या दोन तीन वर्षामध्ये ज्यांचे थकीत कर्ज आहेत त्यांनाच काय ते पूर्ण karjmafi मिळणार आहे. सोबतच अहवाल जे आहे प-, प-, हे समितीचा जो सादर होणार आहे त्यामध्ये खरा गरजू शेतकरी कोण असणार आहे त्यावरतीही लक्ष क-, ठेवून त्यांनाच karjmafi ही दिली जाणार आहे. त्यामुळं माझी तुम्हा सर्वांना विनंती आहे, पहिली गोष्ट एक, जर तुमची आर्थिक परिस्थिती चांगली असेल किंवा होत असेल तर तुम्ही ते कर्ज नियमित फेडा किंवा पूर्ण करून टाका. परंतु सरकारच्या ह्या अटी शर्तीच्या भरोशावरती तुम्ही राहू नका, कारण दरवर्षी लाखाला सात हजार रुपये प्लस ते दोन टक्के पेनल्टी म्हणजे नऊ ते दहा हजार रुपये लाखाला भरून तीन वर्षाचे तीस हजार म्हणजे एका लाखाला तीस हजार भरण्यापेक्षा एकदाच काय तो विषय मिटवून टाका आणि सरकारच्या या आशेवरती तरी तुम्ही राहूच नका. हीच काय ती माहिती होती. आशा करतो ही माहिती तुमच्यासाठी अत्यंत उपयुक्त ठरणार आहे. थोडा कटू आहे परंतु मान्य करणं गरजेचं आहे. अशाच नवनवीन अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.